नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जगातील 5 असे सुंदर पक्षी जे आपल्या सौंदर्याने आणि वैशिष्ट्यपूर्ण रूपाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात. चला तर मग सुरुवात करूयात या रंगीबेरंगी प्रवासाला. नंबर 1वर आहे मॅकाऊ. मित्रांनो, मॅकाऊ हा पक्षी मध्य आणि दक्षिण अमेरिकेत आढळतो. याच्या पंखाचे रंग म्हणजे निसर्गाची जादू. निळा, लाल, पिवळा आणि हिरवा अशा विविध रंगांनी सजलेला हा पक्षी नेहमीच लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. मॅकाऊ त्यांच्या हुशारीसाठी आणि बोलण्याच्या क्षमतेसाठीही प्रसिद्ध आहे. Number 2, puffin. पफिन पक्षी म्हणजे समुद्रकिनारी आढळणारी एक छोटीशी जादू. त्याच्या रंगीत चोच आणि गोंडस शरीर बघून कोणाच्याही चेहऱ्यावर हसू उमटेल. पफिन विशेषतः उत्तर अटलांटिक भागात आढळतो आणि त्याचे पोहण्याचे कौशल्य खूपच अद्वितीय आहे. नंबर 3वर आहे इंडियन पिकॉक म्हणजेच भारतीय मोर. भारतीय मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याच्या पिसाऱ्याचे सौंदर्य म्हणजे शब्दात सांगता येणार नाही. पावसाळ्यात मोराचे नृत्य पाहून प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो. निळ्या हिरव्या रंगाचा हा पक्षी खरंच निसर्गाची देणगी आहे. Number 4, flamingo. फ्लेमिंगो पक्षी त्याच्या गुलाबी रंगांसाठी ओळखला जातो. तो प्रामुख्याने खारट पाण्यात आढळतो. फ्लेमिंगोच्या लांब टाचा आणि लांब मान त्याला वेगळे व्यक्तिमत्व देतात. जेव्हा फ्लेमिंगोचा मोठा थवा एका ठिकाणी उभा असतो, तेव्हा ती दृश्य खरोखर स्वर्गासारखी दिसते. Number 5, golden pheasant. Golden pheasant हा चीनमध्ये आढळणारा अतिशय सुंदर पक्षी आहे. त्याचा सोनेरी आणि लालसर रंग आणि त्याच्या लांब शेपटीमुळे तो कोणत्याही चित्रासारखा वाटतो. हा पक्षी सौंदर्य आणि अभिजाततेचा उत्तम नमुना आहे. तर हे होते जगातील 5 सुंदर पक्षी. निसर्गाने दिलेली हे देणगी आपल्याला जपायला हवी. तुम्हाला या पक्ष्यांपैकी कोणता पक्षी सर्वाधिक आवडला? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच भन्नाट व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन विषयासह.